रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावात दररोज घसरण होत आहे. तर आज हळदी आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली. तर शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी एक तत्पूर्वी सूचना म्हणजे वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्याही आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधून हळद विक्री आणावी, पै पैशाची चौकशी करूनच हळद विक्री आणावी. चला तर शेतकरी बांधव, व्हिडिओला सुरुवात करूया की कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये आज हळद काय भाव विकली या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक एक मध्ये हळदीचं आज दोन दिवसानंतर दोन ते तीन दिवसानंतर बैलपोळा सण असल्यामुळे बीट बंद होतं. आज बीट पूर्ववतपणे सुरळीतपणे चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बीटामध्ये हळद काय भाव विकत आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, हा बंडा तेरा हजार सहाशे रुपये विकलेला आहे. थोडीफार सुधारणा दिसत आहे. काळी पाहू शकता तेरा हजार नऊशे नव्वद रुपये विकली होती. त्या दिवशी फक्त आणि फक्त चौदा हजार सहाशे रुपयापर्यंत विकली होती. सरासरी माल तेरा हजार रुपयापर्यंत विकली होती. आज थोडीफार सुधारणा दिसत आहे, पाहू शकता. हा बंडा पाहू शकता तेरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये विकलेला आहे. ही काळी पाहू शकता चौदा हजार दोनशे पंचावन्न रुपये विकलेली आहे. ही काळी पाहू शकता आठ हजार आठशे पंच्याण्णव रुपये विकलेली. माल भिजलेला आहे, पाहू शकता, हलका माल आहे, भिजलेला माल असल्यामुळं. ही काळी पाहू शकता तेरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये विकलेली. नाही आज आला नाही ना, हम्म नाही नाही व्हिडिओ बना रहा.
लाईव्ह आहे. अनुषा ट्रेडिंग कंपनी दुबई.
हा बंडा पाहू शकता बारा हजार आठशे पंधरा रुपये.
हा बंडा पाहू शकता तेरा हजार दोनशे रुपये. काळी पाहू शकता तेरा हजार नव्वद रुपये. ही काळी पाहू शकता तेरा हजार सातशे पन्नास रुपये. तेरा हजार पाचशे साठ रुपये काळी पाहू शकता. तो बंडा पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये. काळी पाहू शकता तेरा हजार चारशे रुपये. तेरा हजार चारशे रुपये बंडा पाहू शकता आपण. हा बंडा पाहू शकता तेरा हजार पाचशे पंचवीस. हा बंडा पाहू शकता तेरा हजार दोनशे पाच. ही काळी पाहू शकता तेरा हजार आठशे पंचावन्न रुपये. ही काळी पाहू शकता चौदा हजार सातशे नव्वद रुपये विकलेली आहे. माल छान आहे, पाहू शकता. हा बंडा पाहू शकता तेरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. चौदा हजार सातशे पंचवीस.
तुमचा आपला कोणता बॅट नाही काय?
नाही नाही काय करावं.
तर शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लिलाव कक्ष क्रमांक एकमध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेलं आहे, अद्यापही चालू आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद बारा हजार रुपयापासून वरीत वरी चौदा हजार आठशे रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये थोडीफार हळदीमध्ये आजच्या बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा आहे. तर वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्याही आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी, कारण की बाजारावर चढ उतार होत आहेत. त्यामुळं हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधून हळद विक्री आणावी. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचा अपडेट. हे अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.